बीड हत्या प्रकरणाचा तपास करणारं विशेष पथक आता वाल्मिक कराडच्या साम्राज्याला सुरुंग लावणार आहे. त्यासाठी एसआयटीनं कराडच्या संपत्तीवरती जप्तीची मागणी करणारा अर्ज कोर्टात दाखल केलाय. वाल्मिक कराडची नेमकी संपत्ती किती, कुठे आणि कुणाच्या नावे आहे याची माहिती घेऊयात या रिपोर्टमधून.
गेल्या काही दिवसात Walmik Kard आणि त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावे कोट्यवधींची संपत्ती असल्याची माहिती समोर आली होती. बीडसह पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये कराडची कोट्यवधींची संपत्ती आढळली. या संपत्तीचे आकडे डोकं चक्रावणारे होते. वाल्मिक कराडनं बीड जिल्ह्यात दहशतीच्या जोरावर मोठं आर्थिक साम्राज्य उभं केलं. मात्र याच साम्राज्याला सुरुंग लावण्यासाठी एसआयटी पथक तयारीला लागलंय. एसआयटीनं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी न्यायालयासमोर अर्ज दाखल केलाय. पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीत पत्नी मंजली आणि वाल्मिकच्या नावे four B H K flat आहे. या फ्लॅटची किंमत अंदाजे सव्वा तीन कोटी आहे. वाकडमध्ये two B H K flat असून त्याची अंदाजे किंमत एक कोटी आहे. वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत दोन ऑफिस स्पेस आहेत. अंदाजे बारा कोटी रुपये इतकी याची किंमत आहे. दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्याच नावे पुण्यातील हडपसरमधील ॲमेनोरा टाउनशिपमध्ये दोन फ्लॅट्स आहेत, ज्याची अंदाजे किंमत तीन कोटी रुपये. याशिवाय बीड जिल्ह्यातील सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडे यांच्या नावावर पन्नास एकर जमीन, बार्शी तालुक्यातल्या शेंद्री गावात ज्योती जाधव यांच्या नावावर पन्नास एकर जमीन, सिमरी पारगाव गावात मनीष नरोडे यांच्या नावावर दहा ते बारा एकर जमीन, सिमरी पारगावमध्येच योगेश काकडे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. आता वाल्मिक कराडच्या या सर्व संपत्तीवर टाच येणार आहे. मात्र ही संपत्ती वाल्मिकच्या नावे असली तरीही त्यात आकाच्या आकाचाही हिस्सा असल्याचा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. तर वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचे सर्व काळे धंदे माहिती असल्यामुळे धनंजय मुंडे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय.
प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफर सुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
माहिती आहे, त्यांच्या पाठीशी घालण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांच्याकडनं सातत्याने होतोय, कारण तेच त्यांची सगळी जे जे ज्या चुकीच्या गोष्टी त्यांनी आतापर्यंत केल्या आहेत त्या सगळ्या यांना माहिती आहेत, वाल्मिक कराडनीच त्या केलेल्या आहेत. त्यामुळे त्या भीतीपोटी ते आता त्यांना प्र ठिकठिकाणी त्यांना संरक्षण देताना आपल्याला दिसत आहे.
दरम्यान वाल्मिक कराडच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई होत असली तरीही विरोधकांना कारवाईबाबत शंका आहे. यापूर्वीही अनेकांच्या संपत्तीवर जप्तीची कारवाई झाली, पण तीच माणसं सत्तेत आल्यानंतर पुढे काय झालं असा सवाल विरोधकांनी केलाय.
बघा, याआधी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली होती, सोडवली ना. इतर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्या संपत्तीवरती जप्तीच्या नोटीस आल्या होत्या, जे आता भाजपमध्ये गेले. आता वाल्मिकी कराड ते तात्पुरतं काय झालं असेल, उद्या हा त्यांचाच पक्षाचा माणूस आहे हो. प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली होती ना साडेतीनशे कोटीची, आणि अख्खी यादी आहे कोणाकोणाची संपत्ती जप्त झाली होती आणि मग भाजपमध्ये गेल्यावर कशी मोकळी झाली. उद्याची लोकसभा आणि विधानसभा आली परत की वाल्मिकी कराड परत संत होणार.
खरं म्हणजे आतापर्यंत ईडीची एंट्री का झाली नाही, सीबीआयची एंट्री का झाली नाही? एवढा मोठा एवढा मोठा घोटाळा समोर आला, एवढी मोठी प्रॉपर्टी आली, एवढे मोठे मनी लॉन्ड्रिंग झाल्याचं दिसत आहे, तरी पण हे येत नाही. आता एस आय टीने जप्त करायची मागणी केली, सरकार काय मर्जी दाखवते कराडवर आणि कराडच्या कराडला आशीर्वाद देणाऱ्यावर? कारण कराडची प्रॉपर्टी जप्त केली म्हणजेच दुसरीकडे त्याच्या मोठ्या आकाची प्रॉपर्टी जप्त केल्यासारखं होईल, जो मंत्रिपदावर आहे. पण ते केलं पाहिजे अशी आमची त्याला सहमतीच आहे आणि हा चांगला निर्णय होईल असं मला वाटतं.
वाल्मिक कराडवर सध्या बीडच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील चार ते पाच दिवस हे उपचार चालतील असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र वाल्मिकवर सुरू असलेल्या उपचारांवर अंजली दमानिया यांनी जोरदार टीका केली आहे.
काल जेव्हा त्यांच्या I I C यूची काही दृश्य जी बाहेर आली, कुठेही त्यांना मॉनिटर कनेक्टेड नव्हता, कुठेही त्यांना हाताला प्रोब्स नव्हते, काही काही नव्हतं. म्हणूनच मी मागणी अशी केली आहे की त्यांचे जेवढे रिपोर्ट्स आहेत, मग ते सी टी स्कॅन रिपोर्ट असो, ब्लड रिपोर्ट असो, सोनोग्राफी रिपोर्ट असो, हे सार्वजनिक करावे. आणि मला खात्री आहे की ते अगदी ठणठणीत आहेत, कारण जो व्यक्ती खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ठणठणीत असतो, त्याला अशा यांनी फक्त वाचवण्याचा प्रयत्न होतोय आणि ते ॲब्सल्युटली ठणठणीत आहेत. त्यांना ताबडतोब तिथनं जे रिपोर्ट्स आहेत ते ते सगळे नॉर्मल येतील याची देखील मला खात्री आहे आणि ताबडतोब त्यांना ज्या आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं हीच एकमेव मागणी आहे माझी आत्ताच्या घटकेला.
वाल्मिक कराडभोवती कारवाईचा फास आवळला जातोय. कराडच्या संपत्तीवर यंत्रणांची टाच आली तर त्याच्या अडचणी आणखीनच वाढणार आहेत. दरम्यान या कारवाई दरम्यान वाल्मिक कराडच्या पापाचे वाटेकरी समोर येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Swanand Patil, N D T V Marathi, Beed.